नमस्कार मंडळी, सर्वांना जय बाळूमामा. मंडळी, सध्या वातावरणात चेंज पाहायला मिळतोय, पाऊस पण खूप पडतोय, त्यामुळे बाहेरचे स्टॉलवरचे काही खाणे योग्य नाही. जे काही खायचे आहे ते सध्या तरी आपण घरीच बनवून खाल्ले पाहिजे. शार्वी व दिदूला खायची आहे panipuri, मग काय बाहेरचं खायचं नाही, त्यामुळे घरीच बनवली चटपटीत चटकदार अशी panipuri. चला तर बघूयात थोडक्यात कशी बनवायची आपली panipuri. तर मंडळी, सर्वात आधी आपण panipuriच्या पुरी तळून घेणार आहोत. panipuriच्या पुरी तुम्हाला मार्केटमध्ये सहज रेडीमेड भेटतात. सर्व पुऱ्या अगदी मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायच्या आहेत, कारण फास्ट गॅसवरती पुऱ्या तळल्या की सर्व करपल्यासारख्या होतात. बघा आपल्या पुऱ्या कशा ठम्म फुगल्या आहेत. पुऱ्या तर आपल्या सर्व तळून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण बनवूया तिखट पाणी. त्याच्यासाठी आपण 1 वाटी इतका पुदिना, तेवढीच कोथिंबीर, त्याच्यासोबत 4 ते 5 हिरव्या मिरच्या. तुम्हाला जसे तिखट हवे असेल त्या हिशोबाने तुम्ही मिरच्या घेऊ शकता. 1 इंच आल्याचा तुकडा, लसणाच्या 5 ते 7 पाकळ्या, हे सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून अर्धा पेला थंड पाणी टाकून मस्त असे बारीक वाटण करून घ्यायचे आहे. वाटण बारीक झाले की एका भांड्यात काढून घेणे. त्याच्यात तुम्ही 1 ते 2 ग्लास थंड पाणी घालून घ्यायचे आहे. थंड पाणी ह्याच्यासाठी तुमची चटणी काळी पडणार नाही. ह्याच्यात आपण 1 चमचा जिरा पावडर व चवीनुसार मीठ घालायचे आहे. आपण पहिलेच गोड चटणी तयार करून ठेवली होती, त्याच्यामुळे आपण आता डायरेक्ट panipuriचा रगडा बनवूयात. रगडा बनवण्यासाठी तुम्हाला 2 वाटी सफेद वाटाणे 7 ते 8 तास भिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर भिजलेले सर्व वाटाणे कुकरला लावायचे आहेत. सोबतच चवीनुसार मीठ व रंग येण्यासाठी हळद घालायची आहे. त्याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेणे. शिट्ट्या झाल्या की एका भांड्यात काढून त्याला मस्त असे स्मॅश करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर याच्यात बटाटा ॲड करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. चला तर आपली panipuri रेडी झाली आहे. दिदू व शार्वी बाळासोबत मारूया panipuriवरती ताव व त्यांना विचारूया कशी वाटली त्यांना panipuri.
चला आपण panipuri खाऊया.
शार्वी बाळाला दे एक भरून.
बाबू, तुला कशी बनवून देऊ, तिखट की गोड?
दाखव. गोड दे तिला बनवून.
ये बाबा.
हा गोडवाला छान आहे ना? कोणी केली तुम्हाला panipuri? मम्माने केली. छान झाली आहे panipuri, आवडली तुम्हाला? हा, असेच बाहेरचं काही नाही खायचं, घरीच असं बनवून खायचं. ओके. तर मंडळी, तुमच्याही तोंडाला पाणी सुटले ना ही चटकदार अशी panipuri बघून? मग वाट कसली बघताय? बनवा घरच्या घरी झटपटीत चटकदार अशी panipuri व खा आपल्या कुटुंबासोबत. काय खाते शरू?
panipuri.
panipuri खाते. छान आहे ना? तर मंडळी, कसा वाटला हा व्लॉग व चटपटीत अशी panipuri recipe नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.